मित्रांनो, आपल्यापैकी बहुतेकाला माहिती असेल की विधानसभेचा कॅम्पेन ज्यावेळेस सुरू होतं ना, त्यावेळेस काही पत्रकारांनी शिंदेचे जे काय बडबड करणारे जे काही आमदार आहेत शिरसाट वगैरे यांना ज्यावेळेस विचारलं होतं की निवडणूक झाल्यानंतर मुख्यमंत्री कोण होणार आहेत, त्यावेळेस एकनाथ शिंदे यांच्याशिवाय तुम्हाला दुसरा कुठला चेहरा दिसतो का असं वक्तव्य ते करत होते. मात्र हाच प्रश्न ज्यावेळेस देवेंद्र फडणवीस यांना एका इंटरव्ह्यूमध्ये विचारला होता त्यावेळेस त्यांनी असं सांगितलं की महाविकास आघाडीनं मुख्यमंत्रीपदाचा चेहरा ठरवलाय का? नाही. मग आमच्या मागं तुम्ही का लागताय? एकदा निवडणूक होऊ द्या. अर्थात आम्ही एकनाथ शिंदे यांचा चेहरा मुख्यमंत्रीपदासाठी आता सध्याच आहे, त्यांच्या नेतृत्वातच आम्ही विधानसभेची निवडणूक लढवत आहोत. मात्र विधानसभेचा निकाल लागल्यानंतर मुख्यमंत्री कोण होणार हे आम्ही तिघजण बसू आणि निर्णय घेऊ. परंतु मुद्दा असा आहे ना की त्यावेळेस सर्वांना असं वाटलं होतं की आम्ही तिघजण बसू याचा अर्थ शिंदे, दादा, फडणवीस. मात्र तसं नाही. आता ज्या काही बातम्या समोर येत आहेत ते तिघं म्हणजे मोदी, अमित शहा आणि देवेंद्र फडणवीस. गेल्या 2 दिवसापासून म्हणजे आता निकाल लागून तर 3-4 दिवस झाले आहेत, बहुमत इतकं रगडावून भेटलंय तरी देखील मुख्यमंत्री पदाचा प्रश्न अजूनही सुटलेला नाही. निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर गेले 2 दिवस एकनाथ शिंदे यांनी काहीशी थोडीशी टफ भूमिका घेतली होती. त्यांनी थोडीशी नाराजी दाखवली होती आणि काहीही करून आदळआपट करून मुख्यमंत्री पद हे किमान नव्या सरकारमध्ये 1 वर्षासाठी तरी आपल्याला हवं अशी त्यांनी मागणी केली होती. मात्र आपल्याला माहिती असेल की जागा वाटपाच्या वेळेस सुद्धा अमित शहा यांनी एकनाथ शिंदे यांना हडसवलं होतं. तुम्हाला जास्तीच्या जागा मागण्याचा अधिकार नाही, तुम्ही त्या भानगडीत पडू नका. आम्ही तुम्हाला आमचे तुमच्यापेक्षा कितीतरी जास्त आमदार असताना सुद्धा 2.5 वर्षापेक्षा जास्त मुख्यमंत्री पद दिलं आहे, आमच्या त्यागाचा तुम्ही विचार करा, हे आपलं गोड गुलाबीनं त्यांनी सांगितलं. मात्र आता कुठल्याही परिस्थितीमध्ये एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री पद द्यायचं नाही हे अमित शहा यांनी ठरवलेलं आहे. 1-2 दिवस झालं त्यांना दिल्लीनं निरोप पाठवला होता की तुम्ही राजीनामा द्या. निवडणुकीच्या निकालानंतरच असं म्हटलं जातं की त्यांना मोदी शहा यांनी राजीनामा देण्याच्या सूचना दिल्या होत्या. मात्र काहीही करून थोडंसं खेचाखेची करून का होईना, किमान 1 वर्षासाठी का होईना या नवीन सरकारमध्ये आपल्याला मुख्यमंत्रीपद मिळावं अशी त्यांनी भूमिका होती, ती भूमिका तो संदेश त्यांनी कळवला. मात्र आता मोदी शहा यांचा तुम्हाला तर माहिती आहे, आता आकडेच त्यांनी या पद्धतीने आणलेले आहेत ना की इतर 13 आहेत आणि यांचे 132 आहेत, ते जर ऍड केले तर बहुमताचा आकडा बरोबर 145 येतो. आणि त्यामुळं एक प्रकारे शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांना संपवण्यासाठी अजितदादा आणि एकनाथ शिंदे यांचा पुरेपूर वापर केला. आणि कालपासून एकनाथ शिंदे यांचे फ्रंट लेवलवर असणारे नेते आहेत जे पहिल्या फळीतील, ते आता अशी कुजबूज करतायत की कुठंतरी सत्ता मिळवण्यासाठी एकनाथ शिंदे, बाळासाहेब ठाकरे आणि धनुष्यबाण याचा वापर केला गेला का?
उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांना संपवण्यासाठी फक्त आमचा वापर केला गेला का, अशी चर्चा आता सुरू आहे. मात्र 2 दिवस ताणून धरल्यानंतर हे मोदी आणि शहा हे ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नाहीत. हे ज्या क्षणी एकनाथ शिंदे यांना लक्षात आलं त्या क्षणी त्यांना राजीनामा देण्याशिवाय पर्याय नव्हता आणि त्यांनी राजीनामा दिला. मीडियामध्ये, माध्यमामध्ये, मुख्य चॅनलमध्ये सुद्धा एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस हे समोरासमोर आल्यानंतर सुद्धा फक्त हात जोडून निघून गेले. त्यांनी कसलाही वार्तालाप केला नाही. या चर्चा, या बातम्या गेल्या 2 दिवसापासून तुफान माध्यमामध्ये सुरू आहेत. कारण आपले लाड मोदी शहा करतील किंवा एकनाथ शिंदे यांचा असा एक समज झालेला होता की महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीमध्ये जे यश भेटलं ते माझ्या नेतृत्वाचं मुख्यमंत्री पद मला दिलं, मी जी काय सत्ता राबवली त्यामुळे हे यश भेटलं. आता यश का भेटलं हे सगळ्यांना माहिती आहे. कोणी म्हणतं स्कॅम झाला, कोणी म्हणतं प्रत्येक मतदाराच्या खिशामध्ये 1000, 2000, 3000 कोंबले, त्यामुळं एक 5-6% मतं डायव्हर्ट झाली आणि त्यामुळे इतका मोठा विजय त्यांना मिळाला. खरं तर ते शक्य नाही. 150 पैकी 133 जागा भाजपच्या निवडून येणं हे जवळपास अशक्य होतं. मात्र त्यांनी कुठल्या का मार्गावर होईना त्याकडे मिळवले. परंतु मुद्दा असा आहे की आता एकनाथ शिंदे यांचं काय होणार, अजितदादा यांचं काय होणार? भले पवार आणि उद्धव ठाकरे हे आता पडलेले आहेत, 5 वर्ष त्यांना विरोधामध्ये बसायचे, मात्र सत्तेमध्ये असून सुद्धा सत्तेची चव त्यांना चाखायला त्या प्रमाणात मिळणार नाही. कारण गेल्या 2-3 दिवसापासून ज्या बातम्या येत आहेत की पहिले 5 टॉपचे जे खाते असतात म्हणजे गृह, नगरविकास, महसूल आणि अर्थ, ही सगळी महत्वाची खाते ही भारतीय जनता पक्ष स्वतःकडे ठेवणार आहे. मग एकनाथ शिंदे असतील, अजितदादा असतील, यांना मिळणार तरी काय? आता 5 वर्ष फक्त सत्तेमध्ये आहोत याचं समाधान मानायचं आणि भाजपची गुलामगिरी करायची. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट नक्की करा. धन्यवाद.